हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं सिंहासनी रामाला बसविलं. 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 श्रीराम प्रभूचा करूया सोहळा. श्रीराम प्रभूचा करूया सोहळा. नाचू गाऊ जमला भक्तांचा मेळा. नाचू गाऊ जमला भक्तांचा मेळा. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं सिंहासनी रामाला बसविलं. मंदिर सजवलं सिंहासनी रामाला बसविलं. टाळ मृदुंग घेऊन हाती. टाळ मृदुंग घेऊन हाती. आनंदाने रामाचे गुणगान गाती. हो आनंदाने रामाचे गुणगान गाती. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं सिंहासनी रामाला बसविलं. मंदिर सजवलं सिंहासनी रामाला बसविलं. आनंदली अयोध्या नगरी. आनंदली अयोध्या नगरी. दिव्य प्रकाशात लख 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 दिवाळी. दिव्य प्रकाशात लख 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 दिवाळी. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. हो हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं सिंहासनी रामाला बसविलं.
मंदिर सजवलं सिंहासनी रामाला बसविलं. मुखाने म्हणू श्रीराम जय राम, हो मुखाने म्हणू श्रीराम जय राम. आनंद घेऊ तरू मानवी जीवनात, आनंद घेऊ तरू मानवी जीवनात. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. हो हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं सिंहासनी रामाला बसविलं. मंदिर सजवलं सिंहासनी रामाला बसविलं. मंदिर सजवलं सिंहासनी रामाला बसविलं.